आ? काय झालंय तुम्हाला?
अहो मॅडम, मला कसतरी होतंय व.
कसं तर म्हणजे ती कसं तर होत, तुम्ही काय करता मग?
अहो ती तर समजना, पण तुम्हाला समजा पाहिजे की तुम्ही डॉक्टर आहात की.
अहो डॉक्टर असलं तर काय झालं, तुम्ही काय पण प्रश्न विचारताल, कसं सांगायचं तुम्हाला?
अहो, काय पण कसं विचारलंय तुम्ही? नेमकी पदवी कुठून घेतली आणि कोणी दिली तुम्हाला असली अर्धीच पदवी?
आणि तुम्हाला कोणी पेशंट केलं, तुम्हाला कोण दिली पदवी असली, तुमचा काय संबंध याचा? कशाला आता तुम्ही
अहो तसं नाही, तसं नाही मॅडम, मला काय म्हणायचं, तुम्ही उगाच पदवी घेतल्या म्हणून लगे वरतोंड करून लय बोल नका. आमचं सगळं तुम्हाला आजार समजलं पाहिजे तर तुमच्या पदवीला किंमत आहे, नाही तर कोण कोंबडी खायची नाही तुमच्या त्या पदवीला. काय करायचं आहे आम्हाला त्या तुमच्या पदवीला?
तुम्ही उगा खाली तोंड करून काय पण बोलला का? ते सगळं माहिती मला काय आहे आणि काय नाही ते.
अहो तुमच्या पदवीला मांजर देखील खायचं नाही, कळलं का? मांजर देखील विचारून बघायचं नाही डॉक्टर आहे का कोण आहे म्हणून, कळलं का?
अहो तुम्हाला कोण कुत्र पण विचारत नाही नेमका आजार काय झालाय ती. उगा आम्ही म्हणून खपून घेतय, दुसरं कोण खपून घेतय असलं.
अहो पण कसं तर होतंय म्हणजे डोक्यात कसं तर होतंय व, समजून घेत जा मॅडम.
नेमकं गुदगुद होतंय काय होतंय ते सांगा की. हा जरा ही गोळी सकाळ संध्याकाळ 2 टाइम खायची फोडून फोडून.
फोडून फोडून?
<laughs>
अहो मॅडम, फोडून फोडून खायला आता ह्याला रोलर कुठला आणायचा फोडायला ही गोळी? बघा बरं फुटते का हातानं.
अरे देवा, लोलर नाही हो, ही गोळी पाण्यात दगडानं फोडायची.
मग
वरवटा खलबत्ता काय तर असेलच की घरात.
तसलं काहीच नाही आमच्या घरात.
बर बायकोच्या हातात द्या, बायको तुम्हाला व्यवस्थित फोडून देते. हा, आणि उद्या येऊन एक इंजेक्शन घेऊन जा.